श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. नमस्कार. आज 6 जुलै, वार रविवार. आज आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आषाढी एकादशी ही वर्षातील सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची एकादशी मानली जाते. वर्षभरामध्ये येणाऱ्या एकूण 24 एकादशीपैकी आषाढी एकादशी ही खूप महत्त्वाची असते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला आषाढी एकादशी तसेच देवशयनी एकादशी असे देखील म्हटले जाते. या आषाढी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीपर्यंत भगवान विष्णू हे योगनिद्रेत जातात आणि या 4 महिन्याच्या कालावधीला चातुर्मास असं म्हटलं जातं. पद्मपुराणात या आषाढी एकादशीचे महत्त्व हे खूप मोठे सांगितले आहे आणि जो व्यक्ती या दिवशी उपवास करतो त्याच्या आयुष्यातील सर्व दोष, दुःख यांचे निवारण होते, त्याचे सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तसेच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. यामुळे त्या व्यक्तीने केलेले सर्व वाईट कर्म, पाप नष्ट होतात आणि म्हणूनच या दिवशी सर्वजण दिवसभर व्रत करून भगवान विष्णूंची पूजा करत असतात, विठ्ठलाची पूजा करत असतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय सांगितले आहेत. तर या प्रसन्न दिवशी आपण जर काही उपाय केले तर त्या उपायांचे आपल्याला निश्चितच फळं प्राप्त होते आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज रविवार, आषाढी एकादशी, संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. घरातील भांडणं, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, नजरबाधा नष्ट होऊन 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय आपल्याला करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर पहिल्यांदा चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो आज आपल्याला संध्याकाळी एकादशीला करायचा आहे.
संध्याकाळी तुम्ही 6 नंतर 9:30 वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकता. परंतु तुम्हाला जर शक्य नसेल या वेळेमध्ये करणं तर तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत केला तरीसुद्धा चालेल. परंतु जास्तीत जास्त प्रयत्न करा सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा, कारण हा वेळ जो असतो तो लक्ष्मी आगमनाचा वेळ असतो, दिवे लागण्याची वेळ असते आणि यामुळे या वेळेस आपण जर हा उपाय केला तर या उपायाचे आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते, कारण या वेळेमध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणात सक्रिय असतात. जर आषाढी एकादशीला हा उपाय आपण आपल्या घरात केला तर या उपायाचं आपल्याला कुठलं फळ प्राप्त होतं तर पहा, वास्तुशास्त्रानुसार जर घरामध्ये काही दोष असतील, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल तर घरामध्ये
सुख, शांती, त्याचबरोबर कौटुंबिक प्रगतीमध्ये बाधा तसेच अडचणी निर्माण होत असतात. घरामध्ये वास्तुदोष असल्याने व्यक्तीच्या भाग्यावर त्याचा वाईट परिणाम होत असतो. तसेच घरातील प्रत्येक व्यक्तींना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असते. आणि वास्तुशास्त्रानुसार कापूर हा वास्तुदोष दूर करण्याचा, पितृदोष दूर करण्याचा किंवा नजरबाधा दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आणि एखादी जी तिथी असते त्यावेळेस या तिथीवरती कापुरासंबंधी आपण काही उपाय केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. या आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते आणि यामुळेच पृथ्वी तलावरती जी सकारात्मक ऊर्जा असते ती खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असते आणि यामुळे सर्व देवदेवतांचे दैवी शक्ती जी आहे ती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. आणि म्हणूनच जर अशा वातावरणामध्ये आपण काही उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होत असतं. जर आपल्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणं होत असतील, घरामध्ये आजारपण आहेत, घरामध्ये आलेला पैसा आजारपणामध्ये जात असेल, तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, आपल्या घरात सतत पैशाची अडचणी येत असतील, कोणतीही महत्त्वाचे काम पूर्ण होत नसेल, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, मुलाबाळांची प्रगती होत नसेल, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, आपल्या घरात असणारी गरिबी, दरिद्रता जाण्याचं नावच घेत नसेल, तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी, कायमच्या संपण्यासाठी आपल्याला हा कापुराचा उपाय जो आहे
तो आपल्या घरात आज संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. या दिवशी तुपाचा दिवा लावायला विशेष महत्त्व आहे, म्हणून तूप असेल तर अवश्य तुपाचा दिवा लावा, जर तूप नसेल तर तेलाचा दिवा लावला तरी चालेल. हा दिवा लावल्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला एक अखंड लवंग, एक कापूरवडी टाकायची आहे आणि हा दिवा आपल्याला देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची, वातावरण प्रसन्न करायचं. तसेच एक दिवा हा तुळशीपाशी लावायचा आहे, कारण आपल्याला सर्वांना माहीत आहे आषाढी एकादशीची पूजा जी आहे किंवा व्रत आहे ते तुळशीच्या पूजेशिवाय अपूर्ण मानले जाते, म्हणून तुळशीपाशी सुद्धा एक दिवा लावा आणि यानंतर हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे पूजेचं ताट असेल तर ते घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये तुम्हाला कापूर जाळायचा, भांडं ठेवायचं किंवा मातीची पंती असेल तर ती ठेवायची आहे आणि तीच ठेवण्याचा प्रयत्न करा मातीची पंती. तुमच्यापैकी याकडे काहीच नसेल तर तुम्ही एखादी छोटीशी स्टीलची प्लेट घेतली तरीही चालेल आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे. तांदूळ घेताना चांगले घ्या, फुटलेले किंवा काळे पडलेले घेऊ नका. यानंतर त्या तांदळाला आपल्याला त्या तांदळाच्या वरती 7 भीमसेन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेन कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर वापरला तरीसुद्धा चालेल. आता या 7 कापराच्या वड्या ठेवताना एकच कापराची वडी तुम्हाला तांदळाची वरती ठेवायची आणि बाकीच्या तांदळाच्या वरती ठेवायच्या नाहीत, तर त्या साईडला ताटामध्ये ठेवून द्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला त्या प्लेटमध्ये कापुराच्या सोबत 3 हिरव्या वेलची ठेवायच्या आहेत आणि त्याबरोबरच तुम्हाला एक अखंड लवंग देखील ठेवायची आहे. तर एवढं साहित्य त्या प्लेटमध्ये ठेवायचं. यानंतर आपल्या देवघरामध्ये उभं राहून हा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये थोडंसं शुद्ध गाईचं तूप टाकायचं. तूप नसेल तर नाही टाकलं तरी चालेल, परंतु असेल तर आवर्जून टाका. हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला हरिपाठ घ्यायचा आहे. या कापुराने तुमच्या देवघरातील देवांची आरती ओवाळून घ्यायची आहे. जेव्हा तुमच्या घरामधील जी तुम्ही कापराची वडी ठेवलेली असते साईडला तामणात, ती पुन्हा घ्यायची आहेत. ते पुन्हा घ्यायची आणि पुन्हा ती प्रज्वलित करायची. असं करून एक एक तुम्हाला करून 7 कापराच्या वड्या जाळायच्या आहेत. देवघरामध्ये हरिपाठ करून झाल्यानंतर ते तामण असंच हातामध्ये घेऊन तो धूर जो आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. आणि हा धूर फिरवत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर हे भांडं घेऊन तुम्हाला मुख्य दरवाजावरती जायचं आहे आणि उंबरठ्यावरती हा मधोमध काही वेळासाठी ठेवायचा आहे. यानंतर हे भांडं उचलायचं आणि आपल्या देवघरासमोर ठेवायचं. जोपर्यंत या कापराच्या वड्या जळत आहे तोपर्यंत तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यामध्ये सगळ्यामध्ये वस्तू शांत झाल्यानंतर रात्रभर हे भांडं देवघरासमोर ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आणि यानंतर जे अर्धे तांदूळ असतील जळालेले तर ते तांदूळ तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकायचे आहे. पण ती किंवा प्लेट असेल तर ती स्वच्छ करून परत वापरू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा उपाय आषाढी एकादशीला संध्याकाळी आपल्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे. करून पहा, याचा तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर घरातील पुरुषांनी किंवा इतर कोणीही हा उपाय केला तरी चालेल. त्याचबरोबर तुम्हाला जर कोणत्याही कामात यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल तर तुम्हाला रोज आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये कापुराचं तेल जे असतं ते टाकायचं 2 थेंब. आणि कापुराचं तेल तुमच्याकडे जर नसेल तर कापराची एक वडी घ्यायची आणि हाताने बारीक कुस्करून ती पाण्यामध्ये टाकायची आंघोळीच्या आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं. काही दिवस तुम्ही हा उपाय करून बघा, त्यामुळे तुमच्या मनातील नकारात्मक ऊर्जा असेल ती, जे तुम्हाला कोणते दोष लावलेले असतील तर ते निघून जातात आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळू लागते. तर हा उपाय देखील एक कापुराचा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर आपली अडलेली कामे पूर्ण होण्यासाठी, आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी, प्रत्येकाला यश मिळण्यासाठी आषाढी एकादशीला आपल्याजवळ एक तुळशीची काडी किंवा मूळ हे सोबत ठेवायला सुरुवात करा. असं केल्याने सुद्धा आपल्या आयुष्यात सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या चांगल्या घडत असतात. त्याचबरोबर जर तुम्हाला सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असतील, तुमच्या हातात पैसा टिकत नसेल किंवा तुम्हाला कष्ट आणि मेहनत करूनही यश मिळत नसेल तर आज आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला जिथे आपण विठ्ठलाची पूजा केलेली आहे आपल्या घरामध्ये विष्णूंची पूजा केलेली आहे तिथे 1 रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे. नाण्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. धूप दीप ओवाळून घ्यायची आहे. संपूर्ण दिवस तुम्हाला रात्रभर ते नाणं तिथेच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या पर्समध्ये ठेवायचं. यामुळे लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते आणि तिजोरीमध्ये ठेवले तर आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास कायम राहतो. तर हा उपाय देखील तुम्ही करू शकता. त्यानंतर बघा, आषाढी एकादशीचा हा जो दिवस आहे तो लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. तर बघा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चला तर आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा उद्या नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.